कुठे कुठे इकडेच ना?
हा खोपटीत कुठे नेतो
होय बा, इकडे लवकर चला, खोपटीत नेतो.
मला? बसाडा खोपटीत नेतो तो.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी माणूस संतोष शिंदे तुम्हा सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आम्ही चाललोय आमच्या ताईच्या गावी, चिपळूण तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं दुर्गवाडी गाव आहे ताईचं, तिकडे चाललोय आम्ही आणि सहकुटुंब चाललोय सर्व. आई, माझी बायको, मुलगा, बाबा पुढे गेलेत, गाडीत जाऊन बसलेत आणि सोबत आहेत आपल्या कोकणी माणूस चॅनलचे अंकुश दादा आणि त्यांचे मोठे बंधू आपले सुनील दादा गाडीवाले. चला तर मग या या. छत्री उघडू काय का?
चला
बाबूला वहिनींजवळ दिली नाही, असू दे. या चला बसा. त्या बाजूला कोणतरी एक आईला आणि अंकुशला बाजू बाजूला बसू ते, तुम्ही दोघी मध्ये बसा.
बाबूला मधी.
हम्म
हा आहे, हा तिला तिकडे जाऊ दे.
तिकडं आईला बसायला हवा होता का?
हा अंकुशच्या बाजूला
हा, मी येत आहे तिकडं.
हा, म्हणजे तुम्ही दोघी मध्ये बसले असते हो ना, म्हणजे बाबूला दोघांनी दोघींनी घेतला असता.
बसू दे. हं.
आईला
ए तू ताता दे इकडे, इकडे दे.
हा, ते असते.
हा दे.
हा
पाटी म्हणजे हा आणखी ठेव पुढं.
काय
नाही ती पिशवी.
हा हा नाही ते बसा.
अगं हणार आहे बंबल्या, चल जायचा आत्याकडं जायचा, भूत जायचा.
नाही काय संतू दादा आहेत का बसणार आहेत का? नाही. हा बसला, चल आता या. गणपती बाप्पा.
मोरया.
सावकाश चलाव.
आता आम्ही हायवेला पोचलोय, सावर्डे हायवेला पोचलोय आणि उजव्या साईडला आता इथून ताईकडे जाण्यासाठी रस्ता आहे. आता इथून आतमध्ये जायचंय. हा जातो ताईकडे रोड, ताईच्या गावी दुर्गवाडी.
काय ना सगळं मैदान जातो.
हा हा काढतो. पोचलेला ताईच्या गावाला येऊन. भाऊ जागा आहे? अले ले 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 जागा आहे. मजा आली मस्तपैकी. सह्याद्री बघित बघित आलेला. हा समोर सह्याद्रीचा आहे. हे सर्व धुकं लागलेलं आहे ना, हा सह्याद्रीचा आहे पूर्ण. चला या वस्तू काढूया.
आते उतरली काय?
उतार ही देऊ तुला.
काय वहिनी कसं वाटतंय?
अरे रे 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 ताई आली.
मस्त वाटतंय. ताई आली.
ननंदबाई आलेले आहेत.
काय म्हणताय, बरी आहेस ना?
बरी आहे, बरी आहे. ओ बबल्या,
तिकडे येऊन किती वेळ झाला तुला?
बराच वेळ झाला काय?
होय ना?
कुठे आला? आत्याला भेटायला आला? आत्याला भेटायला? अरे बापरे, बघतोय इकडे काय आहे? गाव बघत आलाय तो. गाव बघत आलाय ना?
होय, रस्ता बघून ठेवला नाही आत्ताच्या गावाला यायला नंतर.
होय ना, गाव बघत आलाय. होय, चला
चला आता हा कोण घेल?
चला चला, येतोय ना, येतोय ना, चला.
काय तू घेशील? हो. दादा नमस्कार.
काय हो, बरी आहे ना? हो होय, तुम्ही बरी आहे ना? हा हा.
अरे कुठं आला? अरे अगं बाय, कुठं आलास रे? आलास कुठं?
हा, बरी आहे ना?
हो.
नवीन बांधलं घर आता? हां
नाही आहे, हे केले.
बाहेरनच.
हां हां.
वा.
काय तब्येत म्हणते?
हाय.
बसा बस अंकू
अंकू बस.
हा,
बस.
सगळं आलाच नाही तिकडे, फिरलाच नाही अजिबात.
नाही, परवा गेलो होतो मागे.
हा नाही, मग काल मी आलो, रात्री आलो. अरे आले तिथपासून डोकंच नुसतं बधीर, नुसतं आवाज बस.
असं असं. काय झालं?
तिकडे आल्यापासून पण तसं एकट्या औषध काम पडलं तर काय सगळं डोकं बिकं जडजड नुसतं.
हा.
हा आमच्या मिलनताईचा गणपती.
मग आता संध्याकाळची गाडी आहे ना, मग तीनच्या गाडीला जाऊ मग.
असं असं आहे, गाडी आहे त्यांची. तीनच्याच जा, त्याच्या नका
त्यांच्या ते पोरांची भरोसा नाही, सुट्टी आहे ते आली तर बरे आहे, नाही तर मग उगाच नको.
येते गाडी, पण ते भरोसा नाही उगाच फोन जातात.
भरोसा नाही तेच ना. उगाच आपला रिझर्वेशन तिथे जाऊन बसलेलं बरं, मरू दे.
त्यामध्ये आणि मोबाईल पण व्यवस्थित बघा.
चल निघतो आहे ना
हा चालेल.
जा सावकाश जा. चला.
मामा.
हम्म.
बाबा गेले, बाबा वरती गेले बघ.
होय का एस टीला?
ए बघा ती गाडी स्टॉपला वरती लागते इथं, तिथं वरती स्टॉप
हो हो चालेल.
आणि फोन करा.
आहे. हा चला चला लवकर, चला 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 वरती.
हा
तिकडे कणकवलीला जात आहे.
आता कणकवली सावंतवाडी जाता दुसऱ्या बहिणीकडे.
हा
होय
हा चल ताई,
होय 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 चला
हा
पुन्हा मग ये ना आरामात.
हा नंतर आरामात ये, नंतर वार वार धरू ना
ताई ताई
बाय बाय.
काय.
हा हा
रागवू नको हा हा
हा
हम्म.
रागवू नको हा.
हा.
आम्हाला दुसऱ्या ताईकडे अर्जंट लांब जायचं आहे.
हा.
गाडी कुठे कुठे इकडेच ना?
हम्म, लवकर चला चला.
रा खोपटीत कुठून येतो?
होय बसा इकडे लवकर झाला खोपटीत नाही थोडा.
मला बसाडा खोपटीत नाही तुझं. होय होय, तुम्ही पण सावकाश जा. काय होतंय, जाऊ ते सावाडे.
काय नाही सर्व ठीक.
अरे पिशव्या घ्यायच्या ना त्या.
हा ए गाडीत अजून काहीतरी हाय म्हणतात ते बघ विचार.
याच्यात टाक. नाही गाडी काढल्या नाही.
हे आमच्या मिलनताईचं घर.
या इकडं स्टॉप पुढं आहे.
स्टॉप पुढे आहे,
होय, आम्ही दुर्गावाडीतल्या ताईकडे आलेला होता दर्शनाला आणि आरामात जेवून बिवून जायचा होता, पण आम्हाला इथलं परत दुसऱ्या ताईकडं जायचं आहे कणकवली. पण ती ट्रेन आहे दोन वाजता, तिला जायला कनेक्टेड आता एकच बस आहे, म्हणून आम्ही लगेच घाईघाईत दर्शन करून लगेच निघालोय. बाकीच्या सर्व सुनीलदाच्या गाडीतनं आरामात जातील. इथंच राहूया.
अरे पुढे पुढे
हो स्टॉप स्टॉप पुढे आहे.
स्टॉप पुढे आहे ना.
जेवून गेलो असं बरोबर झालं असं.
होय, पण त्या एस टी नेमकी हे झाली ना.
किती घर आहेत इथे?
हा भरीतवाडी आहे मोठी आहे
आमची कदमांची घरं जवळजवळ दीडशे आहेत.
दीडशे. दीडशे घरांची एक वाडी.
एक वाडी.
मग दीडशे पावणे दोनशे उंबरठ आहे, म्हणजे पावना रावणामध्ये
आणि गाव गावात अशा किती वाड्या ताई जरा असतील.
बघाल ना वाटी फिरवली तर वाटी बरोबर फिरवा.
म्हणजे ही तिकडून लागली ती
हे सर्व इकडं वर पण आहे.
वरती पण आहे.
हो,
हा सह्याद्री पट्टावरती
ए आली वाटते गाडी. नाही नाही तुम्ही
पावणे दोनशे उमेद आमचा कदमान जातो.
इकडे कुठपर्यंत आहे पुढे?
इकडं गाव आहे इकडं मजुत्रे.
रोग म्हणजे डोंगर
आणि ह्या सह्याद्रीच्या रांगा लागल्या ना,
हम्म, वर हे काय लांब आहे तिकडं गाव आहे,
मध्ये मध्ये गाव आहे अजून ना.
पण गाव आहे.
कुठे वरती गाव आहे तुमच्या?
तर गाव म्हणजे आमचा तोच गाव.
हम्म. हा
म मजुत्रे, माहितीची वाडी, कोलत्याची वाडी, जाधववाडी, तिथून बुद्धवाडी एक आहे, तिथून धुमक, कुंभार, हा धुमक येतो.
हा हा.
म्हणजे गावात वाड्या किती एकूण?
वाड्या बारा बारा वाड्या.
बारा वाड्या.
गाव आमचा, वाडी आमचीच मोठी.
मग त्यात शेवटपर्यंत सह्याद्री पट्टा पण
दुर्गवाडी बोलतात ती ही का?
गाव दुर्गवाडी,
ही हा दुर्गवाडी
नाही नाही गावाचं नाव काय?
त्याच्यात त्यां गावाचं नाव
दुर्गवाडी,
दुर्गवाडी दुर्गवाडी
दुर्गवाडी, त्याच्यामध्ये ह्यांची कदमवाडी आहे.
कदमवाडी. ओके.
पण हे दुर्ग गाव मोठं सह्याद्रीच्या शेवटपर्यंत
मोठं
मग आपल्याकडचे आहेत ते ते जयाताई दिलेत बघ,
ते
ती ह्यांच्याच गावात पुढं जाधववाडी आहे ना,
ते जाधववाडीमध्ये मोडतात.
हा जाधववाडी पोह पोरांकडे
पवारांकडची दिलेली आहेत ते आमच्या
हां हां. तरी इथून किती लांब आहे?
जवळ आहे ते,
जवळ आहे,
जवळ आहे.
गावच्या मंदिराजवळ आहे ते,
चालायला एक पाच पंधरा मिनिटं चालायला पुढं आहे.
म्हणजे गावचं मंदिर पुढे आहे तुमचं.
हा
तिथंच आहे त्यांच्या.
पुढच्या टाइमला येऊ ना तेव्हा आपण गावच्या मंदिरामध्ये पण
त्या साईडला तिकडे
हा.
जाऊ.
साईडला पाटण आहे.
आता
मस्त आहे, या
हां हां
आता पण मंदिरात जायचा प्लॅन होता, तर आपल्याला जायला घाई झाली म्हणून आपण तिकडचं कॅन्सल केला.
चालेल.
नेक्स्ट टाइम तेव्हा नक्की जाऊ.
त्या साईडला पाटण येतं ना,
वार धरून या, असं मध्येच
हा
पाटण येतं त्याच्या.
येऊ नका.
हा
हां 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 हां.
विचार यांना वार धरून या.
होय होय.
हो, त्या साईडला पाटण आहे ना.
पाटण इथनं आम्ही बैल आणायचो
वर चढायला आहे ना
होय का?
पाटणवर ना, इथं इथं बैल आणायचो. भैरंगड आहे
म्हणजे
ते पा
म्हणजे
इथून जवळ आहे तुम्हाला? इथून जवळ?
हम्म जवळ तुम्हाला सांगतो का
इकडं
हां
भैरंगड तुम्हाला दाखवतो इथं.
ह्यांच्याकडे पण भैरंगड आहे.
हां हां. म्हणजे आपल्या हां
भैरंगड हा बघा,
आपल्याकडे आपल्याकडे आहे तर भैरंगड डोंगराचं नाव आहे, ह्यांच्याकडे खरोखरचा भैरंगड आहे.
भैरंगड म्हणजे देऊळ मोठा आहे बघा, तुम्हाला सांगतो बघा.
हा,
हा दोन कडे दिसतात ना, हा हा दोन कडे त्या माळावर भैर भैरंगड आहे, मोठं देऊळ आहे गावच्या देव गावचं, बारा वाड्यांचं आहे.
हां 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 हां.
तिकडं मोऱ्यातलं, इकडं पात्या पात्यातलं, पात्याच्या बाजूला
ओके. हां
त्या कार्यक्रमाला एक दिवस येऊया आपण.
हां हां हां
जे गुढीपाडवा असतो ना, गुढीपाडवा तेवढीच
हा
हां हां हां.
मोठी जत्रा असते.
तिथे काय?
हम्म
हा
ओके.
हे काय हायफाय लोक येतात जातात वर, एक एक दिवस राहतात.
हा हा हा. हा पुरा वर चढून जायला पाटण जायला पायवाट आहे जुनी.
काय वाट आता केली नाही,
हा
मला वाटतं एस टी आली.
हा
आले आले
आपण स्टॉपला थांबूया. राग मानू नका.
नाही नाही राग नाही, या निवान या निवान.
<laughs> हां हां.
कारण तिकडं पण बोलवत आहेत ना या गाडीवाल्या दादाला ह्याला, तिकडं पण नवीन घर बांध हा
हम्म निवान आहे इथं, काय टेन्शन नाही आमच्या इथं.
आली गाडी, आली आली आली.
नवीन घर बांधल्यापासून गेलेत नाही.
ही आता कुठे जाणार गाडी?
चिपळूण सावड्या पोहतो तुम्ही, चिपळूण ते.
ही सावड आहे ना. हा हा, आम्ही सावड्याला सा फाट्यालाच उतरू.
आम्ही आता डेरवण फाट्यावर उतरलेलो आहे. ताईच्या गावातनं जाऊन आलो. आम्हाला आता जायचं आहे सावर्डे स्टेशनला. तर आता इथनं रिक्षाने जाऊया. चला या. दादा, सावर्डे स्टेशनला जायचं आहे. किती होती? दोन रेल्वे स्टेशन किती? दीडशे रुपये. जाऊया.
कमी नाहीत का? किती रुपये घेतात?
कमी कमी दोनशे रुपये घेतात म्हणतात, दीडशे रुपये सांगितले तुम्हाला.
चालेल, ठीक आहे, बस.
पाऊस येतोय.
चला, सावर्डे स्टेशन.